नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अखेर बहुप्रतीक्षित सरसकट कर्जमाफी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना फक्त काही निवडक शेतकऱ्यांसाठी नाही, तर इतर राज्यात बहुतांश शेतकऱ्यांना कव्हर करणारी आहे. आजच्या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या योजनेचे फायदे, पात्रता, नवीन लिस्ट, अर्ज प्रक्रिया आणि सर्व महत्त्वाचे मुद्दे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर जाणून घेऊया योजना सुरू करण्यामागील पार्श्वभूमी. मागील काही वर्षापासून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना निसर्गाच्या लहरीमुळे प्रचंड नुकसान सहन करावे लागतात. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, त्यामुळे आर्थिक स्थिती खूपच बिकट झाली आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनाने सरकारकडे सरसकट कर्जमाफीची मागणी केली आहे आणि अखेर सरकारने हा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. कर्जमाफी योजनेचे मुख्य तपशील काय आहे जाणून घेऊया. दोन लाख रुपयापर्यंत अल्प मुद मुदतीसाठी शेतकरी कर्ज पूर्णपणे माफ करण्यात येणार आहे. त्यांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कर्ज घेतलेले आहे आणि वेळेस परतफेड करू शकत नाही ते शेतकरी पात्र ठरणार आहे. जात, वर्ग किंवा जिल्हा अशा कोणत्याही मर्यादा नाहीत. योजना सरकारच्या निधीतून राबवली जाणार आहे. तर नवीन लिस्ट म्हणजे काय आहे जाणून घेऊया. योजना टप्प्याटप्प्याने राबवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा हजारहून अधिक शेतकऱ्यांना यादी तयार करण्यात आली आहे आणि गावनिहाय आणि तालुकानिहाय लिस्ट प्रसिद्धी करण्यात येणार आहे. पात्रतेच्या प पडताळणी बँक आणि प्रशासकीय मदतीने केली जाणार आहे. पुढच्या टप्प्यामध्ये आणखी लाखो शेतकऱ्यांचे नावे लिस्टमध्ये येणार आहे. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि डिजिटल पद्धतीने राबवण्यात येणार आहे येणार आहे. चला तर जाणून घेऊया पात्र आणि अपात्र शेतकरी. पात्र शेतकरी कोण आहे? तर ज्या शेत ज्यांनी शेतीसाठी कर्ज घेतले आहे, ज्यांचे कर्ज दोन लाखापेक्षा कमी आहे, ज्यांनी यापूर्वी सरकारकडून कर्जमाफी घेतलेली नाही, त्यांच्या नावावरती जमीन आहे, अशा शेतकरी यासाठी पात्र आहे. तर अपात्र शेतकरी कोण आहे? ज्यांच्याकडे दहा हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे, शासकीय नोकरीला आहे, लक्ष्मीबाई योजना, लाभार्थी पेन्शन योजनाचा लाभ घेत आहे, महागाड्या, चारचाकी, फार्म हाऊस किंवा वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा जास्त आहे, अशा शेतकऱ्यां यासाठी अपात्र आहे. तर लिस्ट कशी तपासायची आहे ती जाणून घेऊया. तालुक्यातील कृषी विभाग, बँक शाखा आणि ग्रामपंचायत कार्यालयात ही यादी लावली जाईल. आधार क्रमांक, सात बारा आणि कर्ज खाते नंबरच्या आधारे तुमचं नाव तपासता येणार आहे. तसेच आपल्या जिल्ह्यातील कृषी विभागाच्या कार्यालयात संपर्क करून माहिती मिळवू मिळवता देखील येणार आहे. तर अर्ज कसा करायचा, अर्ज प्रक्रिया काय आहे ती जाणून घेऊया. जर नाव लिस्टमध्ये नसेल तर स्थानिक कृषी सहाय्याकडे संपर्क साधा. आवश्यक कागदपत्रे जमा करा. सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, कर्ज स्टेटमेंट तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. अर्ज भरून सादर करा. पात्रता पडताळणी झाल्यावर पुढच्या लिस्टमध्ये नाव समाविष्ट होईल. आणि पुढे जाणून घेऊया राज्यातील आणि सामाजिक परिणाम काय होणार आहे. केवळ आर्थिक दिलासा नव्हे तर ग्रामीण भागातील सरकारविषयी विश्वास वाढणार आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होण्याची मदत होईल. ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती मिळेल. अनेक पक्षांनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्यामुळे राजकीयदृष्ट्या देखील या ह्या महत्त्वाचं पाऊल असणार आहे. तर आर्थिक व्यवस्थापनेचे आव्हान काय आहे? सरकारवर काही हजारो कोटी रुपयाचे आर्थिक भार येणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने निधी वाटप आणि लाभार्थ्यांचे काटेकोर पडताळणी, बँक शासन बँक शासन आणि समन्वय आणि गैरफायदा घेणारा कठोर कारवाई होणार आहे. तर शेतकऱ्यांचे फायदे काय आहे जाणून घेऊया. मानसिक तणाव कमी होईल, जम नवीन पीक घेण्यासाठी निधी मिळेल, बँकेच्या त्रासातून मुक्ती मिळेल, आत्म आत्मनिर्भर वाढेल, शासनाच्या इतर योजनांचा लाभ देखील घेणे सोपं होईल. यासाठी महत्त्वाचं काय आहे? सरसकट शेतकरी कर्जमाफी ही एक केवळ योजना नाही तर शेतकऱ्यांना जीवनावर आणि नवचैतन्य आणणारा निर्णय आहे. पारदर्शकता, प्रामाणिक आणि अंमलबजावणी, गतिशील कार्यपद्धतीने महाराष्ट्रातील लाखो कुटुंबातील आर्थिक स्थैर्य निर्माण होणार आहे. जर तुमचं नाव अद्याप लिस्टमध्ये नसेल तर आजच तालुका किंवा कृषी अधिकारी, बँक किंवा ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधा आणि सरकारच्या योजनेचा लाभ घ्या. मित्रांनो, हा होता आजचा सविस्तर अपडेट. माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे देखील आपण अशीच माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तुम्ही जर आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.